सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये 2023च्या नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. अवघ्या 8 महिन्यात मालवणमध्ये बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलाय. अवघ्या 8 महिन्याच्या आत पुतळा कोसळणं म्हणजे निकृष्ट दर्जाचं बांधकाम असल्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. नमस्कार, मी धवल, Deshonnati मध्ये आपलं स्वागत. शिवरायांचा पुतळा कोसळल्याची घटना घडताच ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी रॉडनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाची तोडफोड केली. कॉन्ट्रॅक्टरवर तात्काळ गुन्हे दाखल करा, नाहीतर राज्यभर आंदोलनाचा इशारा देखील वैभव नाईक यांनी दिलाय. पुतळ्याची देखभाल व निगा राखण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होती, त्यामुळे या विभागाचे कार्यालय फोडण्यात आले. आता लवकरच शिवरायांचा पुतळा त्याच ठिकाणी उभारणार असं मुख्यमंत्री म्हणाले आहेत. पण वाऱ्याचा वेग लक्षात घेऊन पुतळ्याचं बांधकाम ठरवलं नव्हतं का? अवघ्या 8 महिन्याच्या आत पुतळा कसा काय कोसळू शकतो? बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं का? असे अनेक प्रश्न आहेत. मात्र 45 किलोमीटर प्रति वेगानं वारे होते, त्यामुळे पुतळ्याचं नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो वोग होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्याच तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील घटनास्थळी गेलेत. मी त्यांना सांगितले, सूचना केलेल्या आहेत आणि उद्या तात्काळ यामध्ये नेव्हीचे अधिकारी, आमचे अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे, पूर्णाकृती, हा पुन्हा दिमाखामध्ये तिथं मजबूतीने उभा करण्याचं काम आम्ही करू.
भाजपचे उपाध्यक्ष आणि स्थानिक नेते अतुल काळसेकर यांनी गंभीर आरोप केलाय. शिवरायांचा पुतळा कोसळणं हा राजकीय कट असल्याचं काळसेकर म्हणाले आहेत. अवघ्या 9 महिन्यांच्या आत पुतळा कोसळणं म्हणजे निकृष्ट दर्जाच्या बांधकामावर बोट नक्कीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकूण 43 फूट उंच होता. जमिनीपासून 15 फूट बांधकाम तर पुतळा 28 फूट उंच होता. 2 कोटी 40 लाख रुपये खर्चून महाराजांचा हा पुतळा उभारण्यात आला होता. भाजपने शिवरायांच्या पुतळ्यातही घोटाळा केला असेल असं ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय.
आजच आत्ता पाहत होतो मी मालवणमध्ये 4 डिसेंबर 2023ला प्रधानमंत्री महोदयांनी जे अनावरण केलेलं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं, तो पुतळा देखील पडला. म्हणजे विचार करतो मी, त्या पुतळ्यात, छत्रपतींच्या पुतळ्यात देखील ह्यांनी भ्रष्टाचार केला असेल, भाजपाने भ्रष्टाचार केला असेल, ही परिस्थिती आहे. खरी की खोटी आहे मला माहीत नाही, पण चौकशी झाली पाहिजे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा इतक्या निकृष्ट दर्जाचा कसा उभारला जाऊ शकतो असा सवाल सामान्य नागरिक विचारतायत. मात्र हा पुतळा भारतीय नौदलाकडून उभारण्यात आल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारकडून देण्यात आलंय.
या पार्श्वभूमीवर आता भारतीय नौदलाने एक निवेदन जारी करून आपली बाजू स्पष्ट केली आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा दुरुस्ती करून तो पुन्हा राजकोट किल्ल्यावर लवकरात लवकर बसवला जाईल असं भारतीय नौदलातर्फे सांगण्यात आलंय. मालवण किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे स्वराज्याचा तो पहिला जलदुर्ग होता. याच मालवण किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे पाहायला मिळतात. मालवण किल्ल्यावर शिवाजी महाराजांचं जगातलं एकमेव मंदिर आहे. त्यामुळे आता मालवण किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा एकदा सन्मानाने उभारावा अशी तमाम शिवप्रेमींची इच्छा आहे. आपल्याला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.